सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सहभागी झालेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी कुठेही सुरू नाही. महायुतीने जाहिरातीदरम्यान या योजनेचे अनुदान एकवीसशे रुपये करण्याची ग्वाही दिली, त्याची पूर्तता निश्चित होईल असं आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाला जाण्यापूर्वी शनिवारी विखे पाटील यांनी संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे महादेवाचे दर्शन घेतले. त्यांच्या समवेत आमदार अमोल खताळ, प्रवरा नगरी सहकारी बँकेचे उपाध्यक्ष मच्छिंद्र थेटे, संचालक रामभाऊ भुसाळ, संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुनील नागणे आदी उपस्थित होते. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर येथील अशोक सहकारी साखर कारखान्यातील ठेकेदार जालिंदर पाखरे यांचा मृतदेह दौंड मनमाड रेल्वे महामार्गावर आढळून आला. पाखरे यांनी रेल्वेखाली आत्महत्या केली की घातपात झाला याचं निश्चित कारण समजू शकलं नाही. रेल्वे स्टेशन प्रबंधकांच्या खबरीवरून शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पाथर्डी व शेवगाव तालुक्यात घरफोडी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. त्यांच्याकडून दोन लाख सतरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तर शेवगाव व पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल नऊ गुन्हे उघडकीस आणण्यास यश मिळालंय. विनोद उर्फ सुप्या सक्या भोसले, सचिन भाऊसाहेब काळे यांना अटक केलंय. तर सराफ व्यापारी लक्ष्मीकांत सांडूशेख मुंडलिक याला ताब्यात घेतलं असून विकास विठ्ठल भोसले हा पसार झालाय. महायुती सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी आज पार पडणार आहे. अवघे काही तास शपथविधीसाठी शिल्लक राहिले आहेत. दुपारनंतर राजभवनात मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. शपथविधीसाठी फोन न आल्याने इच्छुकांची घालमेल वाढली आहे. मंत्रिमंडळ विस्तारात अहिल्यानगरचे भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. मात्र पक्षातून आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजळे, प्राध्यापक आमदार राम शिंदे यांचंही नाव चर्चेत आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोणाला संधी देणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. सोमवारपासून नागपूरमध्ये अधिवेशन सुरू होणार आहे. पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून तर अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यानंतर दहा दिवसांनी मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे. या मंत्रिमंडळात अजित पवार यांच्या वाट्याला दहा मंत्रिपदे तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला बारा मंत्रिपदे येण्याची शक्यता आहे. तर भाजपाला सर्वाधिक एकवीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील नेत्यांचा शपथविधी पार पडणार आहे. आज सकाळपासून भाजपकडून आमदारांना मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी फोन गेले आहेत. नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, माधुरी मिसाळ यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. तर मागील सरकारमधील दोन मंत्र्यांना धक्का बसल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून मंत्रिमंडळ विस्तार अहिल्यानगरचे भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गळ्यात पुन्हा मंत्रिपदाची माळ पडणार असल्याचं निश्चित झालंय. शिंदे सरकारमध्ये मंत्री म्हणून काम पाहणारे सुरेश खाडे, विजयकुमार गावित यांना फडणवीस सरकारमध्ये वगळण्यात आलंय. भाजपाकडून आतापर्यंत चौदा जणांना मंत्रिपदासाठी फोन गेल्यात. भाजपामधील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेश खाडे आणि विजयकुमार गावित यांना फोन जाण्याची शक्यता नाही. वादग्रस्त आणि वाचाळवीर नेत्यांना मंत्रिपदामधून वगळण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. स्वच्छ प्रतिमा असणाऱ्या आमदारांनाच मंत्रिपदासाठी फोन गेल्याचं समजतंय. कर्ज थकबाकी असल्याने नील दाखला देण्यास नकार दिल्याच्या कारणावरून काशीनाथ काळे यांनी मांजरी येथील सोसायटीचे सचिव ज्ञानदेव विटनोर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना राहुरी तालुक्यातील मांजरी येथे घडली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानदेव लक्ष्मण विटनोर हे मांजरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेत सचिव पदावर काम करतात. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची व संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेचे पडसाद तालुक्यातील तिसगाव व करंजी या गावात उमटले. या घटनेचा निषेध म्हणून या दोन्ही गावात कडकडीत बंद पाळून निषेध केलाय.
तिसगाव येथे शनिवारी सकाळी दहा वाजता शेवगाव रस्ता चौकातून मूक मोर्चा काढण्यात आला. तो वृद्धेश्वर चौकात पोहोचला. तेथे निषेध सभा झाली. सभेत परभणी येथे घडलेल्या घटना दुर्दैवी असून या घटनेतील आरोपीवर कठोर कारवाई करावी, तसेच अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण यांनी यावेळी केली. माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्या विरोधात दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्या या मागणीसाठी पाथर्डी पोलीस ठाण्यात मोर्चा काढून निवेदने देण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई न केल्यास तालुका बंद करू असा इशारा वंजारी समाजाच्या वतीने गोकुळ दौंड यांनी दिला. यावेळी गहिनीनाथ शिरसाट, विष्णू ढाकणे, अर्जुन धायतडक, रणजित बेळगे, आजीनाथ खेडकर, कृष्णा घायतडक, महादेव दहिफळे, बाळासाहेब गर्जे, सुधीर शिरसाट आदी उपस्थित होते. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावर करंजी घाटातील संरक्षण कठाड्यावर शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास नगरकडून तिसगावकडे जाणाऱ्या प्रवाशांना निवांतपणे बसलेल्या बिबट्याचे दर्शन झाले. त्याला पाहून प्रवासी भयभीत झाले. या प्रवाशांकडे चारचाकी वाहन असल्यामुळे त्यांनी बिबट्या रस्ता ओलांडून जंगलाच्या दिशेने गेल्यानंतर करंजीत पोहोचल्यावर हॉटेल व्यावसायिकांना माहिती दिली. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.